नमस्कार, मी प्रकाश आणि आपण पाहत आहात EduVarta. Pune येथील कृषी महाविद्यालयामध्ये भीमथडी यात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. शिक्षण आणि भीमथडी यात्रा याचं समतुल्य कसं साधण्यात आलं आहे, त्याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत सई पवार या आहेत.
सो बेसिकली भीमथडी जे ऑर्गनाईज करतात ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट, हे 55 वर्षाची एक संस्था आहे, जिथं शैक्षणिक संस्था पण आहे, तिथे 8,000 पेक्षा जास्त मुलं शिकतात. त्यामुळे तिथं सगळे काम करणारे, जसं इलेक्ट्रिकलचे जे व्हॉलंटियर्स आहेत ते सगळे आपले ITI डिपार्टमेंटची मुलं आहेत. जे ॲग्रिकल्चर सेक्शन आहे ते सगळे आपले ॲग्रिकल्चरल सेक्शन कॉलेजची मुलं सांभाळतात, कारण त्यांना त्यातनं point to point on the ground experience मिळतो. आणि दुसऱ्या गोष्टी म्हणजे तुम्ही जेव्हा एंटर करता, जो पहिला सेक्शन येतो, जसं मागच्या वर्षी आपलं टाकाऊतनं टिकाऊ, त्याचं पूर्ण स्ट्रक्चर हे आमच्या स्कूलच्या मुलांनी तयार केलं होतं. पण त्यातनं ती मुलं काय शिकली, वेल्डिंग कसं करायचं, हे कसं करायचं, आपण रिसायकलिंग कसं करायचं. आणि जे स्कूलची मुलं येतात, कॉलेजची मुलं येतात, त्याला भीमथडी हे ग्रुप डिस्काउंट 50% डिस्काउंटला आपण देतो. आणि मग तिथं आल्यावरती मग ते बघतात की मुलं काय उभं करू शकतात. तिथं सगळीकडे तुम्हाला स्टुडंट्स दिसतात, व्हॉलेंटियर्सपासून तिथे एक्सप्लेन करणारे सगळे स्कूल स्टुडंट्सपासून कॉलेज स्टुडंट्स असतात. आणि दुसरं म्हणजे खूप वेळा MBAचे मुलं व्हिजिट करतात, कारण 18 वर्ष कंटिन्युअसली सक्सेसफुल चालणारा एक्झिबिशन माझ्या मते अख्ख्या पुण्यामध्ये एवढंच असेल. बचत गटांच्या टर्नओव्हरपासनं फुटफॉलपर्यंत मेंटेन करणारं हे एक्झिबिशन एक स्टडीचा एक विषयच बनलेला आहे. याच्यात कृषी विद्यापीठाचा रोल असा आहे की जी ग्राउंड आहे ते कृषी विद्यापीठाचं आहे आणि इतक्या वर्ष त्यांनी आपल्याला खूप चांगला सपोर्ट केला आहे आणि पुढचे पण वर्ष ते सपोर्ट करत राहतात. आणि त्यांच्या सपोर्टशिवाय भीमथडी होऊ शकत नाही, कारण एवढं मोठं ग्राउंड अख्ख्या पुण्यात कुठंच मिळत नाही. विद्यार्थ्यांना आकर्षित करण्याची एक योजना म्हणजे जे तिकीट आहे त्याच्यावरती 50% डिस्काउंट तुम्ही ID card दाखवून घेऊ शकता, कॉलेजचा ID card. आणि तिथं आपले व्हॉलेंटियर्स असतात आणि काहीही प्रश्न विचारायला प्रत्येक डिफरंट सेक्शनचे व्हॉलेंटियर्स तुम्हाला मदतीला तिथं आहेत. आणि कधीही पुढं सुद्धा संस्थेकडनं काही मदत लागली तरी स्टुडंट्स अप्रोच करू शकतात.
नमस्कार, मी सुनंदा पवार. सालाबादप्रमाणे यावेळेला भीमथडी जत्रेचं नियोजन झालेलं आहे. 20 डिसेंबर संध्याकाळी भीमथडी जत्रा सुरू होतीये आणि 25च्या रात्रीपर्यंत भीमथडी जत्रा चालू राहणार आहे. नेहमीची जागा सिंचन नगर, आमचं ॲग्रिकल्चर कॉलेजचं ग्राउंड सिंचन नगर या ठिकाणी भीमथडी जत्रा 20 ते 25 या वेळामध्ये आपली भरणार आहे. यावेळच्या भीमथडी जत्रेचं आकर्षण आहे की ही भीमथडी जत्रा कैलासवासी आप्पासाहेब पवार यांना समर्पित केलेली आहे आणि त्यांच्या कामाची माहिती आपण तिथे डिस्प्ले करतोय. या भीमथडी जत्रेमध्ये 325 स्टॉल आहेत, त्याच्यामध्ये शेतकरी आहेत, फूड स्टॉल आहेत आणि महिला बचत गट आहेत, ज्या 18 जिल्ह्यातून आणि 18 राज्यातून हे सगळे लोक भीमथडीमध्ये येणार आहेत. आणि नेहमीप्रमाणे बाकी सर्व गोष्टी भीमथडी जत्रेमध्ये कलाकार आहेत, मल्लखांब आणि इतर नृत्य, आदिवासी भागातले कलाकार, पारंपरिक कलाकार हे सगळे तुम्हाला परत एकदा भेटणार आहेत. आणि कृषीच्या संदर्भातलं सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आम्ही तिथे डिस्प्लेला लावतोय. विशेष करून मधमाशी यावरती आम्ही खूप काम करतोय सध्या बारामतीमध्ये, की मधमाशी जर जिवंत राहिली तर माणूस जिवंत राहील, यावर आम्ही सध्या बारामतीमध्ये काम करतोय. तर त्याच्यावरती काही माहितीचे काही गोष्टी आम्ही या भीमथडी जत्रेचं एक मुख्य आकर्षण आहे. त्यामुळे यावेळची भीमथडी जत्रा परत एकदा तुम्हा सर्वांच्या माहितीसाठी हा तुम्ही सर्वजण 20 तारखेच्या संध्याकाळपासून 25च्या संध्याकाळपर्यंत 70% नवीन आलेले 18 जिल्ह्यातून आलेल्या महिलांच्या प्रॉडक्टच्या खरेदीसाठी तुम्हाला ही भीमथडी परत एकदा निमंत्रित करीत आहोत आम्ही तुम्हा सर्वांना. तर तुम्ही सर्वजण या भीमथडी जत्रेला या. आणखीन एक आकर्षण आहे की तेलंगणा या राज्यातून, त्या भागातून काही खूप महत्त्वाच्या गोष्टी घेऊन तिथल्या महिला यावेळच्या भीमथडी जत्रेमध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्यामुळे या सर्व महिलांचा उत्साह वाढवण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना भरभरून प्रेम तुम्ही आत्तापर्यंत केलं, इथून पुढेही करावं अशी आयोजक म्हणून मी तुम्हा सर्वांना मनापासून विनंती करते आणि तुम्हा सर्वांना निमंत्रण पण देते.